नमस्कार, तुमचं स्वागत आहे Mummy's Kitchen Kattaमध्ये. आज मी नारळीपौर्णिमा स्पेशल तुमच्यासाठी घेऊन नारळाची बर्फी, नारळाची वडी घेऊन आलेली, ते मग साध्या सोप्या पद्धतीने. तर दोन साहित्याने तयार होणारी आपली नारळी बर्फी आहे. सात ते आठ दिवस बाहेर टिकणारी आहे, तोंडात टाकणंच विरघळणारी, इतकी छान आहे, खायला पण इतकी छान भन्नाट आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्ही पाहू शकता आपली नारळाची बर्फी किती सुंदर आणि सॉफ्ट आहे आणि खायला पण एकदम टेस्टी आहे. चला तर आपण रेसिपी सुरुवात करूया. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो इथे मी घेतलेले आहे एक वाटी नारळ चा किस घेतल्याने हाफ वाटी साखर घेतलेली आहे आणि मी इथे साजूक तूप वापरलेलं आहे. साजूक तूप इतकं सुंदर आणि छान आहे ना की नक्की वापरा, नक्की ट्राय करा. आणि मला तुम्हाला हवा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी ह्याचा तुम्हाला नंबर देणार आहे. सो इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यावर पॅन आपल्याला गॅस चालू करून त्याच्यामध्ये हाफ टी स्पून इतकं तूप टाकायचं आहे. तुपावरती आपला नारळ थोडं छान असा फ्राय करून घ्यायचं आहे. आणि मी जे ह्या रेसिपी बनवते हे परफेक्ट असतात. मी जे मेजरमेंट दिलेलं आहे त्याच्याने एकदम परफेक्ट होतात ते. आणि मी रेसिपी जेव्हा बनवते मी आधी स्वतः ट्राय करते, टेस्ट करते आणि जर छान झाली घरात पण टेस्टला देते, जर खरंच छान झाली तर मी अपलोड करते, नाही तर मी डिलीट करून असे बरेचसे व्हिडिओ जी मला ची भाजी छान नाही झाली किंवा पदार्थ छान झाला नाही मग ते अक्षरशः डिलीट करून टाकलेलं आहे. कोणाला पण ते अपलोड यूट्यूबला लोकं विश्वासाने येतात बघायला की त्यांना येत नाही म्हणून तो यूट्यूबला बघताना आपण त्यांना काहीही भाई दाखवायचं हे मला काही पटत नाही. सो त्याच्यामुळे मी हे करते की परफेक्ट रेसिपी असेल तरच आपण अपलोड करायची हा ठरवते मी. सो ही रेसिपी परफेक्ट आहे आणि खूपच छान होते, अजिबात फेल होणार नाही. आता मी याच्यामध्ये दोन ते तीन मिनटं छान खोबरं छान मीडियम गॅसवर छान फ्राय भाजून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. साखर टाकून आपल्याला ह्याच्यातलं साखरेचं पाणी सुटेल, तो असं आपलं सारण ओलसर होईल आणि त्याचा गोळा होईपर्यंत आपल्याला हे छान शिजवत राहायचं आहे मीडियम गॅसवरती. तुमच्या इथे नारळी पौर्णिमेला काय करतात मला कमेंट करून नक्की सांगा. आणि रक्षाबंधनचं तुमचं काय प्लॅनिंग आहे, तुम्ही कुठे तुमच्या माहेरी जाणार आहेत का भावाकडे वगैरे, की भाऊ तुमच्याकडे येणार आहे? आणि वार सोमवार आहे, खूपच छान वार आहे, शंकराचा वार आहे. सो अशा प्रकारे आपल्याला आता हे छान परतवत राहायचं आहे लो टू मीडियम गॅसवर, त्यातली साखर मेल्ट होईपर्यंत अशा प्रकारे करत राहायचं आहे. आणि तुम्ही कुठून बघता हे नक्की कमेंट करत जा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट प्लीज करत जा, म्हणजे मला कळत जाईल की तुम्हाला माझ्या व्हिडिओ रेसिपीज आवडतात की नाही. मी आता स्टार्टिंगला जेवढे आता बरेचसे रेसिपी टाकलेले आहेत ते तुम्ही जाऊन चेक करा. तुम्ही बघू शकता आपलं सारणं असं पाणी सुटलेलं, साखरेचं पाणी सुटलेलं आहे. सजून थोडंसं अजून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
आता बघा, तो बघू छान शिजवून घेतलेला आहे. आता त्यातलं बऱ्यापैकी साखरेचं पाण्याचं झालेलं आहे, सगळं साखर ऑब्झर्व केली आहे नारळाने, त्याचं पाणी क्लिअर झालेलं आहे. आता आपली वडी तयार आहे. साख हे करायला सारण रेडी आहे आपल्याला सा नारळाची वडी तयार करायला. सो नारळाची वडी आपलं होतं का नाही कसं करायचं, घ्यायचं तो सारण आणि थंड करायचं. थंड करून झाल्यानंतर त्याच्या हाताला चटका लागत होता म्हणून मध्येच बोट मी आणत होते, मध्येच काढत होती. अशा प्रकारे आपला गोळा तयार झाला पाहिजे. समजा गोळा तयार झाला समजून जायचं की आपली वडी करायला हे सारण रेडी आहे. सो आता आपण हे सारण मी एका प्लेट घेणार आहे. त्याच्यामध्ये गॅस बंद करायचं आपल्याला आणि चवीनुसार वेलची पावडर टाकायची आहे ह्याच्यामध्ये. वेलची पावडर टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एका प्लेटमध्ये थोडंसं मी तूप लावून घेतलेलं आणि तूप आपल्याला ही वडी त्याच्यामध्ये थापून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली कोथिंबीर रेडी. मग हे थापून झाल्यानंतर ह्याला सेट करा, बाहेरच सेट करा, फ्रीजमध्ये ठेवायची नाही, बाहेरच ह्याला सेट करायला आपल्याला ठेवायचं आहे. आणि सेट झाल्यानंतर त्याची आपण वडी पाडून घ्यायची आहेत. हे पाहू शकता मी याला तुपाचा हात लावला आणि आता इथे आपल्या छान अशी मी थापून घेते वडी. तुम्हाला पातळ हवी आहे, जाड कुठली साईजच्यानुसार तुम्ही ही वडी तुम्ही वडीसाठी हे सेट करायचे आहे. आपल्या वडीनंतर आपल्याला हे सगळे झाल्या सेट करून झाल्यानंतर वडी आपल्याला कट करायची आहे. तर आपण असं मी आता अशा प्रकारे हे छान असं एक बॉक्स टाईप तयार करते आहे. आता मी छान हे असं सेट करून घेतलेलं आहे. आता हे बाहेरचेच रूम टेम्परेचर आपलं थंड होऊ द्यायचं आहे आणि सेट करायला ठेवून द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपले वडी आता इथे छान सेट झालेली आहे. तर चाकूने आपल्याला आता हे वड्या पाडायच्या आहेत. तर एखादाच मोबाईल आहे आणि एखादा चाकू तर मला जमत नव्हतं, म्हणून मी एका हाताने हळूहळू अशा कट पीसेस कट करत होते. तुम्हाला साईज मोठी हवी छोटी हवी आहे त्याच्यानुसार तुम्ही हे करू शकता. आणि नंतर आणि कमेंट करून मला नक्की सांगा, तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला माझी रेसिपी आवडली की नाही. चला तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.